मान्सून सक्रिय कधी होणार? जोरदार कोसळणाऱ्या पावसाने सध्या ब्रेक घेतला आहे. राज्यातील अनेक भागात शेतकरी मान्सून सक्रिय होण्याची वाट पाहत आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात मान्सून अद्याप दाखल झाला नाही. हवामान विभागाने मान्सून संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. 13 जून पासून राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे. तसेच राज्यातील काही भागात 9 आणि 10 जून रोजी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज दिला आहे. राज्यातील कोकण, गोव्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांसह घाट विभागात पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. सोमवारी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे व घाट विभाग, अहिल्यानगर, कोल्हापूर व घाट विभाग, सातारा व घाट विभाग तसेच सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि ताशी 40 ते 50 वादळी वेगाने पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.